नमस्कार, मी राजेंद्र कांबळे, 24 महाराष्ट्र ब्रेकिंग न्यूजमध्ये आपलं स्वागत. काही दिवसापूर्वी म्हणजेच दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी ग्रुप ग्रामपंचायत खडकाळे कामशेत यांच्या उपसरपंचपदी अंजना विकेश मुत्ता यांची बिनविरोध निवड झाली. कार्यभार सांभाळताच लगेच म्हणजे आज दिनांक 24 सप्टेंबर 2025 रोजी नवनिर्वाचित उपसरपंच अंजना विकेश मुत्ता यांनी जिल्हा परिषद शाळा खडकाळे येथे भेट दिली. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी आपण काय हातभार लावू शकतो या संदर्भामध्ये चर्चा केली. सर्व शिक्षकांना एकत्रित करून साधारण 2 तास चर्चा करून जिल्हा परिषद शाळेला आवश्यक असणाऱ्या सुधारणा तसेच शिक्षकांच्या अडचणी जाणून घेतल्या. यावेळी सर्व शिक्षकांची ओळख करून घेण्यात आली. तसेच सर्व शिक्षकांच्या वतीने नवनिर्वाचित उपसरपंच अंजना विकेश मुत्था व डॉक्टर विकेश मुत्था यांचा पुष्पगुच्छ, हार, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नवनिर्वाचित उपसरपंच अंजना विकेश मुत्था नेमकं काय म्हणाल्या हे आपण पाहू.
मॅडम, आता आपण जिल्हा परिषद शाळेला भेट दिलेली आहे. आपण नवनिर्वाचित आहात. नेमकं आत्ता तुम्हाला काय समजलं या शाळेमधनं की किती समस्या आहेत आणि ते सोडवण्यासाठी काय करावं लागणार आहे?
सर्वात पहिले नमस्कार, मी अंजना विकेश मुथा, उपसरपंच पद निवड झालेली आहे माझी ग्रामपंचायतच्या वतीने खडकाला कामशेत. इथून आज आम्ही सर्वे करायला असं सहज आलो होतो की आज आम्ही सर्वात पहिले हीच शाळा घेतली आहे. तो ह्या शाळेमध्ये काय काय समस्या आहे ते आज आम्हाला भेटून कळून आलेलं आहे की ह्या इथे शाळेमध्ये बेंचेस नाही आहे. जे मुख्य आहे की बेंचेस मुलांना खाली बसतात, तो कोणी अर्धे मुले बेंचेसवर बसतात, अर्धे खाली बसतात, ते योग्य नाही आहे. स्टुडंट्स आपल्यासाठी सर्वसामान्य आहे, सर्व सेम आहे, ऑल आर इक्वल. तो सर्वांना बेंचेस पाहिजे. याच्यासाठी हे माझ्या डोक्यात बसलेलं आहे की आम्हाला बेंचेससाठी आम्हाला काय करायचं आहे. त्याच्यानंतर मेन शौचालय, ते क्लीन हायजेनिक, प्रत्येक मुलाला ते क्लीन पाहिजेच. ह्याची मी मॅडम खरोखर पहिला मी शौचालयाचंच काम करणार की शौचालय कसं क्लीन करायचं, काय करता येणार. त्याच्यानंतर कचऱ्याची गाडी शाळेच्या आवारात नको आहे, कुठेच नसतं, कोणत्याही शाळेत नसतं. तर इथे आम्हाला जे सरांनी सांगितलंय की या कमीत कमी या टायमामध्ये तरी आम्हाला इथे कचऱ्याची गाडी नका उभी करू, कारण की अख्ख्या गावाचा कचरा मग इथे येऊन टाकतात म्हणून, मग ते पण आम्ही करून घेऊ. त्याच्यानंतर खूप सारे मुलं अशी आहे की ज्यांना खूप लांबून येतात, त्यांना खरंच सायकलची गरज आहे आणि त्यांची परिस्थिती नसून तर आपण त्यांना कशी आणून द्यायची ती व्यवस्था आमच्याकडे आता कार्यकाळ जरी माझा कमी असेल तरी मी ही ॲक्च्युली काम खूप मोठं आहे पण करून दाखवेल आम्ही. जेवढं काय होईल 90 डेजमध्ये जेवढं पण काय काम करता येईल त्याच्यामध्ये 100% नाही 200% देऊन करू. आणि मॅडमनी सांगितलंय की आम्ही तुम्हाला काय ना काय काय ना काय काम देऊ. खूप बरं वाटलं की खरंच लोक फक्त मागून सांगतात की हे काम नाही झालं, ते नाही झालं, समोर आणून सांगितलं ना तर आम्हालाही कळेल की गावामध्ये काय पाहिजे एक्झॅक्टली.
तर हे सगळं जेवढी जेवढी आज मला प्रॉब्लेम्स कळलेली आहे, त्याच्यावरती आम्ही याचं सोल्युशन काढू आणि अजून काय पुढे असेल तर ते पण आम्हाला सांगा. वायफाय आहे, CCTV camera पण actually in each and every school it is must. हे आम्हालाही कळतं की म्हणजे गावाला ॲक्च्युली हे एवढी मोठी शाळा आहे, 545 students म्हणजे कमी नाही आहे, खूप मोठी संख्या आहे ही. आणि इथे कंपल्सरी CCTV camera पण पाहिजे. त्याचं पण मॅडम आम्ही आमच्यातर्फेने पूर्ण ताकद लावू, पूर्ण म्हणजे करूनच देऊ तुम्हाला, पण बोलणार नाही, पहिले करून दाखवणार, नंतर बोलणार. Thank you.
Madam, काय सांगाल तुम्ही आता नवनिर्वाचित सरपंचांनी या ठिकाणी भेट दिलेली आहे, आपण काय सांगाल या गोष्टी?
खूप छान. मी केंद्र प्रमुख, केंद्र खडकाळे. आज जेव्हा इथं आले आणि तेव्हा मला कळलं की मॅडम स्वतः पहिल्याच दिवशी शाळेला भेट देऊन आमच्या शाळेच्या अडचणी समजून घ्यायला आल्यात. खूप छान. नुसतं पहिल्याच दिवशी येऊन काय पाहिजे असं नाही, तर इथं येऊन आमच्या समस्या, आमच्या अडचणी जाणून घेतल्या. आणि मॅडमचं मी कौतुक करेन की त्यांनी पहिल्याच दिवशी सांगितले की 90 दिवस नाही, त्याच्याही पुढं मी एक सामाजिक कार्य म्हणून तुम्हाला शाळेला मदत करीन आणि ज्या काही शाळेच्या अडचणी त्या सोडवायला मदत करीन. आमचं स्वतःचं काम आहे असं की लोकसहभागातून जेवढं मिळवता येईल तेवढं आम्ही मिळवणार आहे. इतरांवर आम्ही अवलंबून राहणार नाही. शाळेसाठी आम्ही करतोच, पण जेव्हा गाव करतं तेव्हा त्याला जास्त किंमत असते किंवा त्याला जास्त जबाबदारी असते, लोकांना सुद्धा, विद्यार्थ्यांना सुद्धा आणि त्यांना स्वतःला सुद्धा, की आपण केलंय आणि ते राखलंय. आणि हे आम्ही या गावात आता विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, पालकांच्या माध्यमातून आणि सरपंच उपसरपंचाच्या माध्यमातून आम्ही हे करून दाखवणार आहे की ज्या काही राहिलेल्या शाळेच्या अडचणी आहेत, गरजा आहेत, त्या आम्ही पूर्ण करून घेणार. त्यांना आम्ही स्वस्थ बसू देणार नाही, त्यांच्याकडनं कामच करून घेणार आणि शाळेला आम्ही चांगल्या उच्च माध्यमावर, जसं आम्ही नायगावची शाळा राज्य मॉडेल स्कूलसाठी निवडीसाठी केली आहे, त्याचप्रमाणे आम्ही या शाळेचा सुद्धा आम्ही दर्जा वाढवू आणि उत्कृष्ट प्रकारे लोकांना सुद्धा दाखवून देऊ की आमची शाळा कशातच कमी नाही.
शाळेला टॉपवरती घेऊन जाणार, टॉपवरती घेऊन जाणार.
धन्यवाद.
डॉक्टर, काय सांगाल तुम्ही?
मी आता इथं व्हिजिट मॅडमसोबत आलो होतो. मॅडमला आल्यानंतर इथं मुख्याध्यापिका, नवीन निवडीच्या होणाऱ्या मुख्याध्यापिकांनी त्यांची ॲक्टिव्हनेस दाखवलेला आहे. खूप बरं वाटलं. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून फक्त विनंती करेल की आपल्या शहरामध्ये ज्या ज्या लोकांचे वाढदिवस साजरे होतात त्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी त्यांची वाढदिवसाच्या निमित्ताने प्रत्येकाने एक सायकल जर दिली तर आपल्या 15 विद्यार्थ्यांची 15 सायकली जर पोचल्या तर तुमचा वाढदिवस बी चांगल्या पद्धतीने साजरा होईल आणि त्या विद्यार्थ्याच्या गरजू विद्यार्थ्याला सायकल पण भेटेल. या तुमच्या माध्यमातून करतो. म्हणजे पहिलं काम लोकसहभागातनं तुमच्या वाढदिवसाच्या शुभेच्छेने ते करण्याचं आयोजन तुम्ही सर्व लोकांनी या माध्यमातून ऐकून घेतल्यानंतर तुम्ही करावं ही नम्र विनंती.